आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढतीमध्ये शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी बाजी मारली आहे, तर भाजपचे सुजय विखे पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. मात्र निकालानंतर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये राडा झाल्याचं बघायला मिळालं. खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर पारनेर शहरातील आंबेडकर चौकामध्ये प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली होती. या हल्ल्याप्रकरणी पारनेर पोलिसांनी मोठी कारवाई करत बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या मारहाणीमध्ये राहुल झावरे हे जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणावरून भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी गंभीर आरोप केला असून निलेश लंके यांच्यावरही निशाणा साधलाय. नेमकं चित्रा वाघ काय म्हणाल्यात बघूयात.
नमस्कार. आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आलेला पराभव आम्ही स्वीकारला, मात्र शरद पवार गटाचे काही पदाधिकारी त्यांचा विजय साजरा करण्याचा राक्षसी पॅटर्न त्यांनी दाखवून दिलाय. पारनेरचा नवनिर्वाचित खासदार निलेश लंके याचा कट्टर समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसीपणे आपला विजय साजरा करायला सुरुवात केली आहे. हाती दहा पंधरा कार्यकर्त्यांना घेऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू झालाय. याच्या डोक्यात सत्ता इतकी गेली आहे की उन्मत्त झालेल्या या हरामखोर राहुल झावरेने पानबंदच्या घरात घुसून त्याच्या गर्भवती पत्नीला मारहाण केली, तिच्या पोटात लाता घातल्या, तिला जातीवाचक शिव्या दिल्या, पानबंदच्या मातोश्रीला सुद्धा शिवीगाळ केली, मारहाण केली आणि जमावाने हल्ला केला. या राहुल झावरेवर कायदा तर त्याला शिक्षा देईलच, मात्र नवनिर्वाचित खासदार ज्याचा हा चेला चपाटा आहे तो निलेश लंके आणि या सगळ्यांची नेता मोठी ताई या नराधमाला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणतात ना, आलेलं यश पचवता आलं पाहिजे, मिरवताही आलं पाहिजे. पण महाविकास आघाडीच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. यांचा माज शिवरायांच्या पावनभूमीमध्ये सहन केला जाणार नाही आणि राहुल झावरे सारख्या या औरंग्याच्या औलादीला या जिजाऊच्या लेकीच धडा शिकवतील हे मात्र नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.